नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आता हिवाळा चालू आहे. हिवाळा सुरू होताच म्हणजे वातावरण बदलतं, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सर्दीचा आणि खोकल्याचा त्रास आपल्याला होत असतो. तर त्यासाठी आज आपण घरगुती उपाय कोणता करायचा ते आज आपण बघणार आहोत. इथे आपण घरगुती उपाय करण्यासाठी बरोबर एक चमचा बाजरीचं पीठ घेतले. आपल्याला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार आता मी कमीत कमी दोन जण अगदी सहज हे सूप पिऊ घेऊ शकतील इतपत सूप आपलं एक चमचा पिठापासून हे बनेल. म्हणजे आपल्याला किती जणांसाठी बनवायचं आहे तेवढे आपण इथे बाजरीचं पीठ हे घ्यायचं. आपलं रेग्युलर बाजरीचं पीठ आहे, बाजरीच्या पिठामध्ये काही न घालता आपण हे सूप आपण बनवणार आहोत. फक्त इथे एक चमचा मी बाजरीचं पीठ घेतले, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ह्या पद्धतीने आपण सर्वात आधी त्याच्यातले संपूर्ण गोठळ्या मोडून ते पीठ व्यवस्थित त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्या पिठाचं अगदी लिक्विड असं तयार करायचं. अगदी घट्टसर आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं नाही, अगदी पातळ आपल्याला हे पीठ मळून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण बाजरीचं पिठाचं एक चमचा पिठाचं इथं बरोबर एक वाटी मी बॅटर हे तयार करून घेतले. गरजेनुसार आपण नंतरहून देखील पाणी यामध्ये ॲड करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं सर्वात आधी. त्यानंतर लगेच याला फोडणी देण्यासाठी साईडला सूप बनवण्यासाठी साईडला गॅसवरती आपण कढई गरम करून घ्यायची. कढई ही गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये लगेच एक चमचा आपला नेहमीचं रेग्युलर आपण यामध्ये एक चमचा तेल हे घालणार आहोत. तुपाचा वापर करू नका, फक्त इथे तेलाचा वापर करा. त्यानंतर लगेच हे तेल आपण मंद आचेवरती छान कडक असं गरम करून घेणार आहोत. तेल हे थोड्याफार गार तेलामध्ये जिरं हे घालू नका, त्यामुळे जो जिऱ्याचा फ्लेवर आहे तो आपल्या सूपमध्ये उतरणार नाही. जिरं देखील शरीरासाठी अगदी उष्ण असा तो एक पदार्थ आहे, म्हणून इथे देखील आपण जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर तेल आपलं अगदी कडकडीत तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा जिरे हे घालणार आहोत. एक ते दोन जणांसाठी बरोबर इथे अर्धा चमच्याच्या आपल्याला जिऱ्याचा वापर करायचा आहे. त्यापेक्षा थोडं जास्त देखील आपण जिऱ्याचा वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. तर आता आपलं तेल हे अगदी छान कडक तापल्यानंतर लगेच एक चमचा जिरे टाकल्यानंतर ह्या पद्धतीने आपलं जिरे हे फुललं पाहिजे. जिरं अगदी छान असं तेलामध्ये फुलून झाल्यानंतर लगेच आपण जे बाजरीच्या पिठाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते संपूर्ण आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आता आपल्याला हे बॅटर अगदी पातळ असं दिसत असेल, पण एक मिनिटानंतर लगेचच याची जी कन्सिस्टन्सी ती अगदी घट्टसर अशी ती होते. म्हणून आपल्याला अगदी घट्ट नव्हे तर थोडं पातळ, नेहमी आपण कुठलाही सूप बनवतो अगदी तसं सूप आपल्याला बनवायचं आहे. म्हणून पुन्हा यामध्ये मी लगेच अर्धा ग्लास पाणी हे टाकले. लगेच त्यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ टाकणार आहोत. पिठामुळे थोडं सुपाला चव येईल आणि आपल्याला पिताना देखील त्याची चवही अगदी छान अशी ती लागेल. तर यामध्ये अगदी थोडंसं मी मीठ घातले. लगेच आपण मंद आचेवरती ह्या पद्धतीने चमच्याने ढवळत आता हे छान अगदी नॉर्मल घट्टसर होईपर्यंत आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. अगदी जास्त आपल्याला घट्टसर उकळून घ्यायचं नाही, फक्त आपले नेहमीचं सूपची जशी कन्सिस्टन्सी असते त्या पद्धतीने आपण हे सूप तयार करून घेणार आहोत. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. हलकीशी उकळ आल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण एक चमचा गूळ घालणार. गूळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घातलं तरी काही हरकत नाही. जर आपल्याला थोडं गोड खायला आवडत असेल तर थोडं तरी आपण गुळाचं प्रमाण जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. गोड देखील आपल्या शरीरासाठी अगदी उष्णता देत असतं, म्हणून इथे देखील आपण गुळाचा, बाजरीच्या पिठाचा आणि जिऱ्याचा वापर केला आहे. तर आता आपल्याला यामध्ये काही न घालता फक्त आता छान हलकंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दोन मिनिटात लगेचच हे उकळून होतो, अजिबात आपल्याला जास्त वेळ ही लावा लागत नाही. लगेचच आपण आता गॅस हा बंद करून घेऊया. अगदी छान असं बाजरीचं पिठाचं अगदी चविष्ट आणि हेल्पफुल असं आपलं सूप हे तयार झालं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सहज हे सर्वजण पिऊन घेऊ शकतो. फक्त ज्या वेळेस आपण हे पिणार आहोत त्याच वेळेस याला बनवून घ्या, अजिबात गार पिऊन घेऊ नका, अजिबात आपल्याला फरक जाणवणार नाही. अगदी गरम गरम प्या. आणि हे सूप पिताना कधीही एक काळजी घ्या, ज्यावेळेस आपल्याला हे सूप प्यायचं असेल त्यानंतर अजिबात पाणी वगैरे पिऊन घेऊ नका. आणि हे सूप मोस्टली करून जास्ती करून हे झोपायच्या वेळेसच प्या, त्यामुळे अगदी छान असा आपल्याला रिझल्ट हा मिळतो. तर ह्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा, अगदी परफेक्ट असा आपला घरगुती उपाय हा आहे.